ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. या व्हिडिओमध्ये बघा, तुमचा एक डाऊट आहे, म्हणजे तुमची एक शंका आहे आणि ती शंका या व्हिडिओमध्ये क्लिअरच करणार आहे. आणि ती शंका काय आहे ते सांगतो बघा. बघा, तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी अशा प्रकारची न्यूज पाहिली असेल की बारा बँकेतच पैसे येणार का, किंवा कोणत्या बारा बँका आहेत त्याच बँकेतच पैसे येणार का, वगैरे वगैरे अशा प्रकारच्या न्यूज तुम्ही बऱ्याचशा माध्यमांमध्ये पाहिल्या असतील. पण मग आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की ही अफवा आहे का खरी आहे ही माहिती, ही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकदम क्लिअर करणार आहे. म्हणजे कोणत्या बँकेमध्ये तुमची लाडकी बहीण या योजनेची डीबीटी असणं गरजेची आहे आणि कोणत्या योजनेमध्ये कोणत्या बँकेमध्ये पाहिजे नाही, अशा प्रकारचं खरंच आहे का? म्हणजे तुम्ही उदाहरणासाठी पोस्ट बँकमध्ये तुमची जर का डीबीटी असेल तर पैसे येतात का, किंवा पोस्ट बँकमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, वगैरे वगैरे असे जे काही अफवा आहेत सध्या बऱ्याचशा तुम्हाला तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत, तर त्या क्लिअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी छोटा असणार आहे, संपूर्ण पहा, सर्व डाऊट तुमचे ए टू झेड क्लिअर करणार आहे. मग आता आपण एक एक मुद्दा पहिलं तर समजून घेऊयात. तुम्हाला माहिती आहे की राज्य सरकारची ही योजना म्हणजेच लाडकी बहीण ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे आणि या योजनेच्या बाबतीत जे आहे तुम्हाला जे पैसे मिळतात तर ते डीबीटी मार्फत मिळत असतात आणि मासिक म्हणजे पहिने महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये मिळत असतात. एकवीसशे रुपयाची वाढ जी आहे ती येणाऱ्या टायमामध्ये होईल, पण मात्र सहावा हप्ता तरी पंधराशे रुपयेच मिळणार आहे. यामध्ये कुठल्या प्रकारची आता तुमच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. क्लिअर? मग हे आपल्याला पैसे कसे दिले जातात? सरकार काय करतं तर सरकार आपल्याला आपल्या बँक खात्यामध्ये डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याद्वारे लाभार्थी जी व्यक्ती असेल, लाभार्थी जी महिला आहे तर त्या महिलेच्या खात्यामध्ये पैसे टाकतो. परंतु ही डीबीटी कोणत्या, कारण डीबीटी म्हणजे काय तर आधार कार्ड जे आहे म्हणजेच आधार नंबर, थोडक्यात आधार नंबर जो आहे तर तो बँक खाते जे असतं, बँक खाते तर बँक खात्याला जोडायचा असतो, बरोबर. आधार नंबर बँक खात्याला जोडायचा असतो, त्यालाच काय म्हणतो आपण दुसऱ्या भाषेमध्ये डीबीटी, आधार मॅपिंग किंवा आधार सीडिंग. पण ही कोणत्या बँकेमध्ये असायला पाहिजे यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये माता भगिनींच्या मनामध्ये शंका आहे, त्याच मी या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहे. पहिले तर लक्षात ठेवा, डीबीटी संदर्भात कोणत्याही प्रकारची नवीन बँकांना कुठल्या प्रकारचे निर्देश जे आहे देण्यात आलेले नाहीत किंवा नवीन फक्त बारा बँकेमध्येच असावेत वगैरे असे तुम्ही काही बऱ्याचशा ठिकाणी व्हिडिओ पाहिले असतील, तर असं काही नाही आहे, कुठल्याही प्रकारचे असे अपडेट पुढे आलेले नाही. त्यामुळे तुम्ही फक्त या बारा बँकेतच पैसे येतात किंवा या बँकेतच येतात अशा प्रकारच्या ज्या अफवा आहेत तर त्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकदम क्लिअर कट तुम्हाला माहिती द्यायची होती. म्हणजे थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, बारा बँका किंवा समजा तुम्हाला जर असं जर तुम्ही असं ऐकलं असेल कुठे की पोस्ट बँकमध्येच हे पाहिजेच ते पाहिजे, असं काय नाही. पोस्ट बँकमध्ये उलट तुमची डीबीटी असेल तर पटकन पैसे येऊ शकतात, लक्षात ठेवा. पण कधी ही पोस्ट बँकमध्ये जर तुमचं यापूर्वी तुम्ही डीबीटी केली नसेल कुठेच, तर मग तुम्ही लक्षात ठेवा पोस्ट बँकमध्ये जर तुम्ही डीबीटी केली तर उत्तमच. पण जर तुमच्याकडे ऑलरेडीच कुठल्या एखाद्या बँकेमध्ये खातं आहे तर त्या बँकेमध्ये पण तुम्ही डीबीटी करू शकता. आणि लक्षात ठेवा, डीबीटी ऑनलाईन किंवा बँकेमध्ये पण तुम्ही एक अर्ज भरून त्याद्वारे पण करू शकता, म्हणजे दोन्ही पद्धतीने. थोडक्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आत्तापर्यंत तुम्हाला डीबीटी डीबीटी जर तुम्ही केली नसेल तर तुम्ही पोस्ट बँकमध्ये डीबीटी केली केलेली पण कधीही लक्षात ठेवा ते उत्तम राहील. का बरं? कारण की पोस्ट बँकमध्ये पटकन पैसे येतात. कारण की बरेचसे जे लाभार्थी आहेत त्यांनी डीबीटीसाठी जे आहे लक्षात ठेवा, एखाद्या बँकेमध्ये जर पैसे नाही आले तर त्यांनी काय केलं की पोस्ट बँक पोस्ट बँक हा पर्याय निवडला आणि त्याच्यामध्ये त्यांना पटकन आले. पण याचा अर्थ असा नाही की बाकी बँकेमध्ये येत नाहीत, येतात. त्यामुळे अशा प्रकारच्या अफवा तुम्ही अजिबात विश्वास ठेवायचा नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, जर केलीच नसेल तर पोस्ट बँकमध्ये किंवा तुमच्या बँकमध्ये, ज्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे त्याच्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकता. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा यामध्ये लवकरच जे आहे पैसे मिळण्याची शक्यता असते. कशामध्ये? तर पोस्ट बँकमध्ये. कोणत्याही बँक खात्यामध्ये जर खाते खोलायचा जर लक्षात खोलायचे हा तुम्हाला जे सर्वशी तुम्हाला अधिकार आहे आणि लाभार्थ्यांनी तो निर्णय घ्यायचा आहे. म्हणजे उदाहरणासाठी तुम्ही असं म्हणाल की माझं एस बी आयमध्ये अकाउंट आहे मग तिथे ठेवू का, किंवा इंडिया बँक आहे किंवा वेगवेगळ्या खूप साऱ्या अशा बँक आहेत तर त्या बँकमध्ये माझं खातं आहे तर तिथे ठेवलं तर चालेल का, तिथे डीबीटी केली चालेल तर शंभर टक्के चालेल, कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही. थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, तुमच्या मनामधला जो काही डाऊट आहे तर तो मी क्लिअर केलेला आहे की या बारा बँकेतच पैसे येतात असं काही नाही. आणि दुसरी गोष्ट ही साफसाफ लक्षात ठेवायची, ते अफवा होती. आणि माझं काम आहे की छोट्या छोट्या तुमच्या शंका ज्या आहेत तर त्या दूर करणं आणि तुम्हाला क्लॅरिटी देणं आणि कुठल्याही प्रकारची तुमची जी काही अडचण आहे तर त्याला सोडवणं. क्लिअर? I hope की तुम्हाला जे आहे लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत आपल्या या चॅनलवर तुम्हाला कोणत्या बँकेमध्ये जरी तुमचं खातं असेल, जे पूर्वीचं जर तुम्हाला त्याच्यात पैसे आले असतील तर मग तर तेच खातं ठेवा, अजिबात खातं बदलायची गरज नाही, यावर कुठल्या प्रकारचे अपडेट आलेले नाही. क्लिअर? तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. पण त्यामध्ये तुम्हाला अशाच प्रकारचे छोटे छोटे जे तुमच्या शंका आहेत, ज्या तुमच्या समस्या आहेत तर त्याला मी दूर करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. आणि आपल्या या चॅनलवर लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही जे व्हिडिओ असतो त्या व्हिडिओला लाईक पण करजा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की जे आहे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब पण करायचं आहे. क्लिअर? या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.